माथेरान नगर परिषदेची निवडणूक आता एका वेगळ्या टप्प्यावरती येऊन पोचलेली आहे. दोन तीन दिवसानंतर मतदान आहे. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद शिवसेना, भाजप आणि आर पी आय महायुतीला मिळत आहे आणि हे सगळं पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. मला असं समजतंय काही वॉर्डमध्ये स धर्मावरून प्रचार सुरू झालेला आहे आणि भड माती भडकवण्याचं जर का कोणी काम करत असेल तर मी आपल्या माध्यमातून एक आवाहन करू इच्छितो की कुठल्याही गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. या गावामध्ये कुठलीही धार्मिक तेढ कधीही निर्माण झालेली नव्हती आणि होणार नाही. पक्ष निवडणुका येतात आणि जातात. हे लोक ज्यांना विकास करता येत नाही, ते ज्या लोकांच्याशी आज जनमत त्यांच्या बाजूनी नाही, त्यांना आता शेवटचं हत्यार त्यांनी जर का जातीचं आणि धर्माचं काढलं असेल तर माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण ह्यांच्या कुठल्याही गोष्टींवरती विश्वास ठेवू नका आणि आपण फक्त आता येणाऱ्या काळामध्ये विकास कसा होईल या शहराचा ते बघावं, कारण की जेणेकरून विकास झाला तरच तुमची जी काय आर्थिक उन्नती ती होणार आहे. तुमचे जर का लॉजिंगचे व्यवसाय असतील तर त्याचे रेट्स वाढतील, तिथे चांगल्या प्रकारचं जर का टुरिस्ट आले तरच तुम्हाला त्याच्यातून धंदा मिळणार आहे. तुमची दुकानं चालणार आहेत, ज्यांचे घोडे, रिक्षा, इतर जे काही व्यवसाय आहेत ते त्याच्यावरती अवलंबून आहेत. आपण त्याच्यावर फोकस करावं आणि विकासाला मतदान करावं. असल्या काहीतरी लोक भावनिक आव्हानं जे लोक करतात त्यांना घरचा रस्ता दाखवावा. यांना पाच वर्ष शांत बसवले तरच यांना कळेल की आपण चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि विकास केला पाहिजे. तशाच प्रकारे काही लोक जातीचा प्रचार करायला लागलेले आहेत. काही काही वॉर्डमध्ये तसा प्रचार चालू आहे असं आम्हाला समजलं की मतदारांना त्या जातीच्या आपल्या जातीच्या लोकांना जाऊन ते बोलतात की तुम्ही जर का आम्हाला मतदान केलं नाही तर तुमच्या लग्नकार्यात, तुमच्या अंत्यविधी, तुमच्या इतर सुखदुःखात आम्ही येणार नाही किंवा तुम तुम्हाला आमचीच गरज लागणार, अशा प्रकारच्या धमक्या देत आहे. तर कुठल्याही प्रकारच्या अशा हिडीस दहशत निर्माण करायची पद्धत जर कोणी करत असेल तर त्याला जरासुद्धा घाबरू नका. अनेक सगळे लोक आपल्याबरोबर आहेत. येणाऱ्या काळात गावामध्ये जो आत्ता सध्या उत्साह आहे की नवीन लोकांना निवडून पाठवायचे, तरुण आणि नवीन चेहरे द्यायचे आहेत. नगराध्यक्षपदी चंद्रकांत चौधरी यांना लोकांना पाहायचं आहे आणि महायुतीच्या माध्यमातून शिवसेना भाजपचं जे सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे, केंद्रामध्ये सरकार आहे, त्या माध्यमातून मा माथेरानच्या विकासाला जी काही खीळ बसलेली त्याला पुन्हा चालना द्यायची, माथेरानचे रस्ते करायचे आहेत, माथेरानला वाहतुकीच्या समस्या सोडवायच्या आहेत, प्रा पार्किंगच्या समस्या सोडवायची आहे आणि येणारा टुरिस्टचा क्लास बदलायचा आहे. या सर्वांसाठी Shiv Sena, Bhajap, R P I महायुतीच्या उमेदवारांनाच विजयी करा. त्यासाठी तुम्हाला धनुष्यबाण आणि कमळाच्या समोरच्या बटन फक्त बघायचं आहे आणि ते बटन दाबायचं आहे. या तुमचं मत हे विकासाला जाणार आहे आणि मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या पाच वर्षात तुमचं जे काही उत्पन्न आहे ते आम्ही दुप्पट किमान करून दाखवू.